तुम्ही कधी या पद्धतीने भेंडी ट्राय केली आहे का? जर नसेल केली तर एकदा नक्की ट्राय करा. कुरकुरीत चटपटीत अशी ही भेंडी आहे. टिफिनसाठी काय करावं जर सुचत नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. झटपट तर होतेच, सोबतच टेस्टी देखील आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे भेंडी. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याची पुढची आणि मागची देठ मी कट करून घेतली आणि या पद्धतीने याला चिरा लावून घेतलेला आहे. तर सगळ्या भेंडींना मधोमध असा मी कट्स लावून घेतलेला आहे आणि आता हे साईडला ठेवून देऊ. सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवर पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा कप मी बेसन घालून घेते आणि मीडियम गॅस करून आपल्याला बेसन छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जास्त डार्क कलर करायचा नाही आहे, थोडासा लाईट झाला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता इतपत बेसन मी भाजून घेतलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पूर्णपणे याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता इथे बेसन बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी तिखट घालून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखट घालून घ्यायचे. पाव चमचा हळद घालून घेणार आहे. इथे यामध्ये तुम्हाला आणखी कोणते तुमच्या आवडीचे मसाले ॲड करायचे असतील तर तेही करू शकता. मी सिंपलमध्येच करून घेते. चवीनुसार मीठ घालून घेतले आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बेसन भाजून त्यामध्ये तिखट, हळद, मसाले ॲड करून हे पीठ तुम्ही 15 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आता काय करायचं आहे, आपण हे भेंडीमध्ये स्टफ करून घेणार आहोत. तर जी आपण स्वच्छ धुवून चिरा लावलेली भेंडी आहे त्यामध्ये या पद्धतीने मी मधोमध स्टफिंग पूर्ण भरून घेतलेलं आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने काटोकाट आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला हा सगळीकडे पसरला जातो. तर सगळी भेंडी इथे मी स्टफ करून घेतलेली आहे. आता गॅसवर आपल्याला कढई गरम करून घ्यायची. त्यामध्ये साधारण 2 चमचे मी तेल गरम करून घेणार आहे. तर फोडणी करतेवेळी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि यामध्ये मी जिऱ्याची फोडणी करून घेते. तुम्हाला जर कढीपत्ता, लसूण वगैरे यामध्ये फोडणीमध्ये घालायचा असेल तर तोही घालून घेऊ शकता. आपण सिंपल आणि झटपट करत आहोत, त्यामुळे मी जिऱ्याची फोडणी झाली की लगेच यामध्ये भेंडी घालून घेणार आहे. तर सगळी भेंडी झाली की आपल्याला 2-3 मिनटं ही अशीच ठेवून द्यायची आणि 2-3 मिनटानंतर छान मिक्स करून घ्यायची आहे. लगेच जर आपण ती मिक्स केली तर आतलं स्टफिंग बाहेर येऊ शकतं, त्यामुळे 2-3 मिनटं एक बाजू झाल्याच्या नंतरच आपल्याला तिला मिक्स करून घ्यायची आहे. तर मीडियम गॅस करायचा आहे आणि आता आपल्याला ही झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे. तर 2-3 मिनटासाठीच मी पुन्हा झाकण लावून ठेवणार आहे, कारण आपण जर जास्त वेळ झाकण लावलं तर भेंडीला पाणी सुटेल आणि भेंडी आपली चिकट होईल. तर इथे पाहू शकता 2-3 मिनटं झाकण लावल्याच्या नंतर आता बऱ्यापैकी भेंडी आपली झालेली आहे.
तर आता ही भेंडी आपल्याला अशीच कुरकुरीत होईपर्यंत ठेवून द्यायची आहे. मीडियम गॅस करायचा आणि 5 मिनिटात ही भेंडी आपली तयार होते. तर मस्त गरमागरम इथे भेंडीची भाजी आपली सर्व करून झालेली आहे. भाजी पूर्ण थंड झाली की यावर तुम्हाला जर लिंबू पिळून खायला आवडत असेल तर तसाही तुम्ही खाऊ शकता. टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. झटपट होणारी अशी ही पीठ पेरून केलेली भेंडीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.